ते भीमाची ज्ञानज्योती पाहून नवी सूर्यचंद्र हे सुद्धा लाजती, पाहून नवी सूर्यचंद्र हे सुद्धा लाजती. कारण आज आहे माझ्या भीमाची जयंती, आज आहे माझ्या भीमाची जयंती. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामान्य व्यक्तिमत्व नव्हते, तर स्वतंत्र भारताच्या संविधानाचे शिल्पकार, प्रजासत्ताक भारताचे प्रख्यात कायदेपंडित, मानवाच्या प्रतिष्ठेसाठी लढणारा योद्धा, इतकेच नव्हे तर जगातील थोर मानवतावादी, कुशल संसदपटू, लोकशाहीचा त्राता, थोर घटनातज्ञ, शिक्षणतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, ग्रंथकार तसेच प्रभावी वक्ता. अहो इतकेच नव्हे, सम्राट अशोकानंतर म्हणजे तब्बल 2200 वर्षानंतर या भारतामध्ये पुन्हा बौद्ध धम्मचक्र प्रवर्तित करणारे बोधिसत्व, जगातील थोर विद्वानांपैकी एकच सर्वश्रेष्ठ विद्वान. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा जगाला तोला आणि मोलाचा मूलमंत्र देणारे प्रज्ञा सूर्य, क्रांती सूर्य, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अखंड जगाला शांतीचा, करुणेचा आणि मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. 18 पगड जाती एकत्र करून या देशामध्ये रयतेचे राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, शिक्षणाचे आद्यगुरु क्रांतीवीर ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक, आरक्षणामधून बहुजनांची मुले प्राथमिक शाळा शिकली पाहिजेत आणि हे प्राथमिक शिक्षण ज्यांनी प्रथम बहुजनांच्या मुलांसाठी फ्रीमध्ये ओपन केले ते आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज. जगबदल घाव घालून, जगबदल घाव सांगून गेले माझं भीमराव आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून. थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार अभिवादन करून तरुण भीमसेवक जलसा मंडळ नायशी 1962 सालापासून आपली प्रचार आणि प्रसार करत आहे. आणि आमच्या गावामध्ये अनेक कवी कविवर्य झाले. तसेच आमच्या गावचे भाचे संजय पवार हे सुद्धा आम्हाला गीते लिहून देतात आणि आम्ही त्यांची सुद्धा गीते गातो. परंतु आज आम्हाला इथे एकच गाण्याचा चान्स दिलेला आहे, तरी संजय पवार, मी पहिली प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की एकच गाण्याची संधी दिल्याबद्दल आज आम्ही आपले गीत गाणार नाही. आज आम्ही आमचे गीताचे कविवर्य गोपचंद जाधव यांचे गीत, कारण भीमगीते ही झालेली आहेत. आणि आज मी समाज प्रबोधन, समाजमध्ये आज आपल्याला माहिती आहे आपल्या भावकीमध्ये गावकीमध्ये कसं चाललेलं आहे आणि त्यावरती एक गीत आपल्यापुढे सादर करणार आहे. तरी सर्वांचं लक्ष असू द्या. पुन्हा एकदा मानाचा जय भीम करतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. नमो बुद्धाय.
अमिता आत्माराम पवार या आमच्या भगिनीने 100 रुपयाचा आम्हाला पारितोषिक दिलेलं आहे. मंडळ त्यांचा आभार ऋणी आहे. धन्यवाद.
तसेच आमचे बंधू संदीप कदम हे तुरमऊ गावी राहतात, परंतु ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ते महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध तबलापटू, तबला वादक करतात. आज त्यांना आम्ही ढोलकी वाजवायला सांगितली, परंतु ते आज आम्हाला गाण्यामध्ये सहभाग करणार आहेत, गाण्याचा साथ देणार आहेत. जय भीम. आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी, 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 याच्यामुळे समाजात होते गावातील गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी. आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी, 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 याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी. याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
भीमाने दिदला धम्माला,
भीमाने दिदला धम्माला,
भीमाने दिदला धम्माला,
भीमाने दिदला धम्माला.
या धम्माचे करूया पालन,
या धम्माचे करूया पालन,
या धम्माचे करूया पालन,
या धम्माचे करूया पालन.
अन्यायाची गळवीर बाजी होईल गौतमराजी. अन्यायाची गळवीर बाजी होईल गौतमराजी.
आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी.
आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी. आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी.
आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी. आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी.
संघटनेने समाज सुधारा,
संघटनेने समाज सुधारा,
संघटनेने समाज सुधारा,
संघटनेने समाज सुधारा.
भीमनवताची किनारी लावा,
मानवताची किनारी लावा,
भीमनवताची किनारी लावा,
मानवताची किनारी लावा.
परकीय टपलायकाची परकीय टपलायकाची
आता तरी तरुणांनो विसरा गावातील गटबाजी. आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी.
ज्याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
त्याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी. त्याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
एकीन जगता साखर वाटा,
एकीन जगता सागर वाटा,
एकीन जगता साखर वाटा,
एकीन जगता सागर वाटा.
पंचशिलेचा गोळा मरटा,
पंचशिलेचा गोडा मरटा,
पंचशिलेचा गोळा मरटा,
पंचशिलेचा गोडा मरटा.
गोपचंद कार्यात तुझी नको दगाबाजी, गोपचंद कार्यात तुझी नको दगाबाजी.
आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी. आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी.
गोपचंद कार्यात तुझी नको दगाबाजी, गोपचंद कार्यात तुझी नको दगाबाजी.
आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी. आता तरी तरुणानो विसरा गावातील गटबाजी.
याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी, याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
त्याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी. त्याच्यामुळे समाजात होते महिलांची गटबाजी.
नमो बुद्धाय. आणि आम्ही सुद्धा यावर्षी नव्याने परत एकदा नवीन स्वरूपामध्ये आणि नवीन जलसा तयार केलेला आहे आणि सुरुवात केलेली आहे, तरी सर्वांना माहीत असावे. जय भीम.